हाय. आलं तिकडं तोंड करून
आई का सिरसी बघ ನೋಡ್ರಿ का.
हा.
हा वीर बघा पाठी.
घे का आवाची घे सब छान छान.
पर्सनल. हा.
अजून एक असा घे असं. मीरू ये ना इकडे, आपण सबस्क्राईब बोलू ये ना.
हॅलो फॅमिली, खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी शारदा नल्ले तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. ॲक्च्युली आम्ही गावी आलेले आहे. ऑलरेडी तुम्हाला मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर आता आम्ही किल्ल्याला फिरायला म्हणजे जात आहे तिकडे. फर्स्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल, हे पुढचं व्हिडिओ आहे. एंट्री आहे किल्ल्याची. खूप छान किल्ला आहे. कधी गेलं तुम्ही की कधी तुम्हाला चान्स मिळाला तर नक्की किल्ला फिरण्यासारखं आहे, बघण्यासारखं आहे. कारण हे ऐतिहासिक हिस्टॉरिकल प्लेसेस आहेत. एक वेगळीच अनुभव आपल्याला येतं, म्हणजे एक वेगळंच मन प्रसन्न होऊन जातं बघून सगळं. आणि त्यासोबतच आता तसं रिनोव्हेशनचं काम चालू आहे. म्हणजे जे आपले ऐतिहासिक जे जे वस्तू आहेत, जे जुन्या वस्तू आहेत, माहिती आहे का, जे ऐतिहासिक हे सगळे काय आहे ते किल्ले वगैरे हे सगळे जुने आहेत. आता नवीन बघायला हे सगळं मिळत नाही, तर त्याला जपून ठेवायचा हा आपला महत्त्वाचा काम असतो. तर त्यासाठी त्याची रिनोव्हेशनचं काम चांगलं बांधकाम वगैरे, म्हणजे जे मध्ये काही खराब झालेले आहे ते सगळं चांगलं करायचं काम चालू आहे. आणि बच्चा पार्टी बघत आहे, खूप गोंधळ गोंधळ, म्हणजे आवाजसुद्धा ऐकू येत नाही. आणि पब्लिक होती तिकडे ॲक्च्युली, तेवढी नव्हती पण आहे. कधी गेलं तर नक्की जा फिरण्यासाठी. सोमवारी बंद असतं, कारण सोमवारी दर्शनासाठी खूप गर्दी असते, त्यामुळे वर फिरण्यासाठी बंदच असतं ते. आणि एरवी तुम्ही कधीही जा, वर जाऊन फिरून येऊ शकता. छान वाटतं, मस्त वाटतं एकदम. आणि मुलं सोबतीला आहे म्हणून काही वाटत नाही, अजून छान वाटतं. फक्त एक दोनच छोटे आहेत, त्यांना थोडं सांभाळायची गरज आहे, नाहीतर तसं पूर्ण रान आपलंच आहे. म्हणजे खाली असलं की. आता इकडे जसं राणींचे, मला असं वाटतं इकडे तलाव वगैरे होतं, राणींचं स्नानगृह ज्याला म्हणलं जातं ओपनमध्ये, असं काहीतरी असेल किंवा त्यांचं बैठकीचं असेल, हे दिसतंय ना तुम्हाला. आणि तिकडे बघा कसे डिझाईन केलेलं आहे, जसं ते तिकडे बसून आंघोळ वगैरे करायचे राजे महाराजे राणी महाराणी असं सगळं. पण त्यांचं वेगळं वेगळं असेल, एवढं पब्लिकमध्ये ते बसत नसतील, पण वाटलं मला तसं त्या पद्धतीत. म्हणजे असे बघण्यासारखे आहेत. आता हे बघा, हे किती सुंदर आहे. म्हणजे एक प्रकारे ना असं एक फिलिंगच वेगळी येते, रॉयल फिलिंग येतं आपल्याला. हे सगळं रॉयल पाहून आपल्याला पण मग रॉयल फिलिंग येत असते. छान आहे. आणि त्या इंटिरियर चालू आहे बघा, ह्याचं फिनिशिंग किती छान केलेली आहे त्यांनी, उलट अजून छान दिसतं. म्हणजे एक डेस्टिनेशन वेडिंग पण इकडे ठेवलं तर काय हरकत नाही, खूप छान मस्त वाटत आहे एकदम. रॉयल फिलिंगसाठी डेस्टिनेशन वेडिंग इकडे ठेवलं तरी छान आयडिया आहे. पण ते तसं पॉसिबल नसतं किल्ल्यामध्ये. तर आता हे मस्त असं वाटत होतं की काय शूट करू आणि काय नाही, एवढं सुंदर असं वाटत होतं. आता मी टॉपवरती जाणार आहे, तुम्हाला मी दाखवते. ॲक्च्युली मी अजून टॉपवरती गेलेले नाही आहे कधी पण, पण एवढं मोठी जागा आहे ही, बघू शकता तुम्ही पूर्ण. मी एकदम तुम्हाला झूम इन करून दाखवते.
फॅमिली, आम्ही आलेला आहे उदयगिरी किल्लाला, जे आहे ते जिल्हा झालेला आहे. तिकडे आम्ही आलेला आहे उदगीरच्या उदयगिरी किल्ल्याला बघण्यासाठी. हे बघा, चला पुढे जाऊया.
मी माझ्या शूटिंगमध्ये बिझी आणि सगळे मला सोडून गेले वरती. आता मी एकटी भटकत राहिले इकडे तिकडे, माझ्यासोबत साक्षी होती. तसं गावाकडे गेलं ना तर असं नाही की मी एकटी शूट करणार आहे, माझ्याकडे मोबाईल शूट करणारे आहेत भरपूर, व्हिडिओ शूट करणारे. मग साक्षी असो, स्वाती असो, असं कोणी पण म्हणजे घेतात आणि शूट करतात, तेवढी हेल्प होऊन जाते मला. आणि त्यानंतर आता हे बघा, हे कसं पायऱ्या एकदम छोटे छोटे आहेत, हाईटवरती आहे दगडाचे पायऱ्या, आणि त्यासोबत अप्स अँड डाऊन्स आहे तिकडे. आणि छान म्हणजे आता सिमेंटिंगचं वगैरे सगळं फिनिशिंग केल्यामुळे कम्फर्टेबल आहे, म्हणजे जाऊ शकतो आपण. हे बघा मुलं इकडून तिकडे तिकडून इकडे खेळत आहे, एकदम हाईड अँड सीक खेळण्यासारखं. इकडे जागा मोठी आहे, एखादे मूवीचा पण सीन इकडे आपण घेऊ शकतो. किती सुंदर आहे बघा, एकदम असं छान आहे, एकदम मस्त वाटलं मला, खूप छान वाटलं. आणि त्याला इंटी जे फिनिशिंग केल्यामुळे सिमेंटिंगचं अजून पण त्याचा लुक अजून छान वाटत आहे, हे सगळं दगडामध्ये वगैरे. आता आमचं चालू आहे फोटोशूट इकडे. माझी आजी म्हणे इकडे पापड टाकायला खूप छान आहे, कारण ते एकदम सरफेस जो होता ते खूप एकदम सॉफ्ट होता, छान होता, त्यामुळे आजीचा असं आम्ही हसू हसू करत होतो. तर त्यानंतर आता हे बघा, हे वरून असं लुकआउट दिसतं ह्याचा पूर्ण जे किल्ला आहे त्याबद्दल मस्त वाटलं, एकदम छान वाटलं. मुलांसोबत फॅमिलीसोबत कुठेही जा, मजाच येते, वेगळीच मजा असते ती. आणि आता आज आम्ही दोन तीन ठिकाणी जाणार आहे. तिकडे साईधाम म्हणून आहे, तिकडे जाणार आहे, तर तेही पाहू आपण. मस्त कधीतरी बाहेर आलं की मग सगळं फिरून जाता येईल. तसं ऑटो तर आहेच आपलं जिंदाबाद. चला मग आता
किल्ल्यामध्ये आलेले आता आम्हाला जायचंय वरती टॉप वरती. बघा मुलं गेलेले आहेत तिकडे. तसं किल्ल्यामध्ये रिनोव्हेशन चालू आहे अजून. पप्पा
सगळे मुलं गेले आम्हाला सोडून आणि मी बिझी होते म्हणून पप्पा थांबले होते माझ्यासाठी. त्यानंतर पप्पाची एक छोटीशी फोटो काढले तिकडे. असं वाटत होतं किती काढू आणि काय नाही काढू, पण खूप होते म्हणजे असं इकडे बसून तर काढू, तिकडे बसून काढू असं. पायऱ्या बघा एकदम हे आहेत. आता आम्ही इकडे टॉपवरती जात आहे आणि नेमकं आम्हाला तिकडे आमचे जे रिलेटिव्जमध्ये पाहुणे आहेत त्या ते मिळाले आम्हाला आणि त्याच्यासोबत मग मम्मीचं डिस्कशन बोलणं वगैरे चालू झालं. तिकडेच बसले ते, मी इकडे करते आणि हे बघा माझ्या बहिणीचे दोन्ही मुली <laughs> गेलेले आहेत आणि हाय करतायत दोघे पण, खूप आगाऊ आहेत म्हणजे बोलण्यासारखे. आणि त्यानंतर आता हे सगळं मुलं चालू आहेत जेणे त्यांनी आपापले हे चा चांगलं आहे, ते चांगलं आहे, छान आहे बाबा. वेडिंग किंवा प्री वेडिंग शूट पण करायला खूप छान आहे हा जे जागा आहे, खूप मस्त आहे असं. आणि आता आम्ही जात आहे टॉपवरती. म्हणलं की तिकडे टॉपवरती जाऊन व्हिडिओ काढू की मी आलेले आहे <laughs> म्हणून इकडे. असं काही खूप अवघड नाही आहे, असं ट्रॅकिंगसाठी वगैरे नाही आहे, खूप इझी टू गो आहे, जाऊ शकता एकदम. पण लुक बघा एक किती छान वाटते असं बघून. रिअलमध्ये तर एवढं छान वाटत होतं ना, असं वाटतच नव्हतं की घरी जाऊ म्हणून. तर आता आम्ही एखादी फोटो काढून घेऊ आता इकडे, कारण आम्ही वरती आलेलो आहे आता टॉपवरती दिसतोय तुम्हाला.
फोटो काढतोय आपण टॉप उदयगिरी किल्ल्याच्या टॉप वरती. इकडे बस का तिकडून का लांब नको जाऊ, लांब नको जाऊ. हा
कण मिंचला नंदे मिंचला तर मिंचला तर कन
जरा मिन्सला तर भिजल होता ना. टॉप वरती आलेलो आहे आम्ही, फायनली जिंकून गेलो आम्ही. <laughs> एव्हरेस्ट चढ गए हम लोग.
उधर है टॉप और एक
नहीं ये भी टॉपच है.
टाइम दोन आहे
हा ಎಷ್ಟಾಯ್ತು?
ನೋಡಿ का दीड आ गया.
एक मिनिट नंतर एक शॉर्ट काढते मी पटकन असं.
मध्ये थोडंसं तुम्हाला कन्नड पण ऐकायला येईल की आम्ही बोलताना. तिकडे कसं सगळंच बोलतो आम्ही, मराठी पण बोलतो, मग कन्नड, हिंदी, ऑल लँग्वेजेस. आणि भाऊ जर असेल तर मग इंग्लिश पण <laughs> बोलून घेतो त्याच्यामध्ये, तसं काही नाही. तर आता आम्ही इकडे किल्ला फिरणं झालं, त्यानंतर आम्ही दुसऱ्या मंदिरला इकडे आलेले आहे. इकडे आहे महादेवाचं मंदिर, जे आपले शंकर भगवान आहे त्यांचा छोटासा खूप सुंदरसा लिंग आहे, युनिक मस्त. आधी नव्हतं, आता अजून त्याला डेव्हलप केलेलं आहे त्यांनी, छान आहे मस्त. साधं छोटं आहे, जास्त काही रश नव्हतं तिकडे, मस्तपैकी छान दर्शन झालं. इवन फोटोशूट पण खूप छान झालं. नाहीतर कितीतरी असे मंदिर आहे जिकडे फोटोशूट करू देत नाहीत की इकडे काढू नका, तिकडे काढू नका. स्पेशली आम्ही ना मूर्तीला धरून धरून काढलेलं आहे, म्हणजे काहीच नव्हतं. आणि मला असं वाटतं तिकडे यू पी साईडचे, यू पी साईड किंवा एक हिंदी बोलणारे जे पंडित आहेत ते होते, पण त्यांनी काहीच आम्हाला एक शब्दही बोललं नाही. आम्ही भगवानाला म्हणजे त्यांना जवळ जाऊन असं फोटो वगैरे काढून घेतलं. आणि किती सुंदर आहे, एकदम हाईटवरती होती. आणि ह्याचं विशेष म्हणजे जे बारा ज्योतिर्लिंग आहेत ना ते तिकडे तुम्हाला खाली दिसतील, छोटे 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 जे लिंग बनवलेले आहे तिकडे, हे बघा इकडे. तर ते छोटे छोटे जे आहेत ते बारा ज्योतिर्लिंग त्यांनी असे बनवलेले आहेत, एक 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 करून असं. आणि त्यांच्या जे पिंड आहे तिकडे आपले कार्तिकी भगवान, आपले गणपती बाप्पा, आई पार्वती, त्यांची मुलगी, त्यांचं सगळ्यांचा तिकडे त्यांनी मूर्ती तयार केलेलं आहे.
तर आम्ही आलेले आहे बाहेर फिरायला. बाहेर आले की आता साईबाबाचे दर्शन करायला जाणार आहे. महादेवाचं दर्शन झालंय. आई लेवा नंतर केलं. हा नाही ग, माझं काम आहे ते. ही माझी आजी आहे, ही माझी आजी आहे, ही माझी मावशी आहे, ही माझी लेक आहे. आ आवने लागे.
ಈಕಿ ಹಾಕ್ತಾಳೆ. Side side.
हा चला.
ಈಕಿ ಅಲ್ಲ ಎಲ್ಲರಿಗೂ ನೋಡ ಹಾಕ್ತಾಳೆ. ಅವ ಬಿ ನೋಡ್ತಾನೆ ನಿಮ್ ಪಾರು. ए पर्स किसका है?
ಏಟ್ ಸಿಡಿತಾವ ಈಗ, ಏಟ್ ಕಾಲ್ ನೋಯ್ತಾವ ಇದ್ರದ್ದು.
नाही. तर आता इकडे आम्ही हे जे मंदिर आहे साईधाम मंदिर आहे, तर तिकडेच आम्ही आलेलो आहे आता. आजी आजीला मस्त पप्पा हात पकडून घेऊन येत होते म्हणे, जावई बापू घेऊन चालेल सासूबाईला, म्हणून ते थोडंसं व्हिडिओ शूट केला, छान वाटलं असं. आणि इकडे पण काही गर्दी वगैरे नव्हती तसं मस्तपैकी.
अजून आता नाही उतरायचं तुला.
आणि बाजूला साईधाम मंदिर आहे, दर्शन वगैरे घेतलं आम्ही. आणि बाजूलाच खेळायचे असं थोडे आहेत झोके वगैरे, मग तिकडे बसले मुलं.
पाणी आहे तिथे, नको जाऊ.
आणि मस्तपैकी आता पोटामध्ये खूप आग लागली आहे, कारण ऑलरेडी उपवास आहे गुरुवारचा. आणि आम्ही सकाळी म्हणजे फक्त चार पाच पापडं खाल्लं आणि आंबे वगैरे होते तसे, पण मग जायची एक्साइटमेंटमधून काही खाल्लं नाही. मग आता इकडे पोटपूजा करूया आपण. तशी काही बिस्किट आहे, चॉकलेट आहे, चिवडा आहे, परत आमच्यासाठी उपवासाचे चिप्स वगैरे ते आम्ही सगळं घेतलं होतं इकडे. म्हणले की जेवणारे जेवले तसे, पण आमचा उपवास होता. मग आता बाहेर आल्यावरती पण माझी मम्मी फोनवरती बिझी आहे आणि मुलं ना आधी पेटपूजा करतील. दर्शन झालं सगळ्या देवांचं, म्हणलं की आधी पोटपूजा करूया आणि त्यानंतर मग जे काही आहे आपले मोबाईल्स. हे बघा आता आमची मॉडल, आता हिचा हिला रील्स काढायचं आहे की नाही, म्हणजे फॅन्सी वॉकिंगचं असं. आणि इकडे मम्मी पप्पा आणि त्यांची सासू बसलेली आहे तिकडे. माझी मम्मी ही साक्षी आहे, माझी बहिणीची मुलगी, तर तिचं तिचं वेगळं ती फोटोशूट वगैरे व्हिडिओ वगैरे ती काढून घेत आहे असं. तर झालं, ज्या ज्यांना झोपायचं त्यांनी काही झोपले पण. मग सगळ्यांची मेमरीज म्हणून मी सगळ्यांसोबत एक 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 फोटो आम्ही सगळ्यांनी काढलं. म्हणजे त्या मोबाईल पूर्ण भरून गेला होता माझा, कारण एकटी माझीच मोबाईल होता जे चांगल्या क्वालिटीचं होतं. आता इकडे आम्ही घरी आलेलो आहे, हे दुसऱ्या दिवशीचं आहे, कारण त्या दिवशी तर चक्क जाम थकून गेले होते सगळे. आले की कप जसे कपडे चेंज केले, जेवले आणि पटकन झोपी गेले, असं होऊन गेला. आता हे नेक्स्ट डेचं आहे, काहीतरी आरी वर्क या पद्धतीचं मी काहीतरी नवीन शिकले आहे.
तर ते तुमच्यासोबत मी नक्की शेअर करणार आहे. आता सगळे हे जे बाया बसलेले आहेत केस मोकळे सोडून, ते का बसलेले ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. हे दोघे बहीण बहिणी बसलेले आहेत, आम्ही दोघे बहिणी बहिणी, आमची सिविंग चालू आहे इकडे आणि माझी आजी पण काहीतरी करत आहे. तशी शंभरच्या पलीकडे आहे पण ने कधीच बसत नाही, उगं काही ना काहीतरी काम करतच असते. आम्ही उशिरा उठतो, सर्वात आधी ती घरात उठते आणि मग ती कामाला लागते. जे तिला भेटलं ते ती काम करते. म्हणजे असंच सगळ्यांनाच आयुष्य लाभू दे, असंच आरोग्य लाभू दे, आयुष्य लाभू दे सगळ्यांना, स्वामीचरणी प्रार्थना आहे. आणि असंच तिचं आयुष्य अजून वाढू दे. चला आता हे एक मी काय करत आहे आणि काय शिकलेली आहे मी तुमच्यासोबत शेअर करते. खूप छानसा एक फ्लावर थ्रेडिंगचा मी टाकलेला आहे इकडे आणि ताई माझी डोरमेट बनवत बसली आहे. चला मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.